शाहूवाडी तालुक्यातील विशाळगडावरील अतिक्रमण हटाव मोहिमेतील जमावानं केलेल्या हल्ल्यात 4 पोलीस अधिकारी आणि 12 पोलीस कर्मचारी जखमी झालेत. या घटनेची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली आहे. माजी खासदार संभाजीराजे यांनी विशाळगडावरील अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. या पार्श्वभूमीवर पोलीस दलानं विशाळगड आणि गजापूर इथं पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. यावेळी जमावाला नियंत्रित करत असताना जमावानं केलेल्या दगडफेकीत 4 पोलीस अधिकारी आणि 8 पोलीस कर्मचारी जखमी झाले. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधीक्षक अजित टिके, अप्पासो पोवार, पोलीस निरीक्षक विजय घेरडे, संजीव झाडे, सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील, मदसूर शेख, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अमित पाटील, पोलीस अंमलदार विठ्ठल बहिरम, बालाजी पाटील, रोहित मर्दाने आणि जगताप या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा जखमींमध्ये समावेश आहे. दरम्यान नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता राखावी असं आवाहन शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी केलंय.